नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
घरफोडीचा गुन्हा उघडकीस, चार आरोपींना अटक, 1,26,000चे मोबाईल जप्त. शहादा शहरातील मोबाईल शॉपीतील घरफोडीचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणला आहे. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 1,26,700 रुपये किमतीचे 13 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. 26 फेब्रुवारी 2025 रोजी शहादा शहरातील रामचंद्र बठीजा यांच्या मोबाईल दुकानाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी मोबाईल चोरले होते. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास सुरू केला असता 6 मार्च 2025 रोजी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की चिरखान गावात एक व्यक्ती स्वस्त दरात महागडे मोबाईल विकत आहे. पोलिसांनी सापळा रचून नरेश उर्फ लाला दादला पावरा याला अटक केली. त्याच्या चौकशीत त्याने साथीदारांसह चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी सुकलाल उर्फ मेंढी मोठा शेमळे, सागर छगन भिल आणि शंभू कुवरसिंग चव्हाण यांनाही अटक केली. आरोपींकडून 1,26,700 रुपये किमतीचे 13 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mukesh Pawar, police head constable Mohan Dhamdhere, police Naik Purushottam Sonar, Vikas Kapure, Avinash Chavan, police शिपाई दीपक न्हावी यांनी केली.